शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. रिसोड तालुक्यातील बिबखेडा येथील घटना. रिसोड तालुक्यातील बिबखेडा येथील सासूरवास करून शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची घटना 1 मेला घडली आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सौ शिल्पा पवन उर्फ बारक्या पवार, वय 25 वर्ष, या महिलेने रिसोड पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली की माझे लग्न रिसोड तालुक्यातील बिबखेडा येथील पवन उर्फ बारक्या पवार याच्यासोबत झाल्यापासून सुरुवातीला आमचा संसार सुखात चालू होता, परंतु 16 जुलै 2022 ते 3 जून 2023 या दरम्यान मला माझा पती पवन उर्फ बारक्या पवार यांच्यासह संजय मनू पवार, सूर्यकला संजय पवार, अविनाश संजय पवार, निलेश संजय पवार, उज्ज्वला संजय पवार, सर्व राहणार बिबखेडा, तालुका रिसोड यांनी माहेरून ऑटो घेण्यासाठी 1 लाख रुपये तात्काळ घेऊन ये असे म्हणून सासरच्यांनी सतत शारीरिक व मानसिक छळ करून, सतत आराम करून मानसिक त्रास दिलाय. तसेच वारंवार उपाशी ठेवून अश्लील भाषेत वारंवार शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच घराच्या बाहेर हाकलून देत जीवे मारायची धमकी सुद्धा दिली व जीवे मारायचा सुद्धा बऱ्याच वेळा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या तावडीतून सुटून मी माहेरी आले. सासरच्या माझ्या पतीसह इतर मंडळीकडून माझ्या जीवितास धोका असल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. सौ शिल्पा पवन उर्फ बारक्या पवार याच्या फिर्यादीवरून शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी पवन उर्फ बारक्या पवार यांच्यासह इतर पाच जणांविरुद्ध रिसोड पोलीस स्टेशनमध्ये कलम 498 ए, 323, 504 भारतीय न्याय संहिता कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस करीत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.